नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा मालक, बैलगाडा प्रेमी ज्या मैदानाची वाट बघत आहेत असं सेवागिरी महाराजांचं पुसेगाव हिंदकेसरी मैदान मित्रांनो उद्या आपल्या भेटीस येत आहे. मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे सुद्धा मित्रांनो आपल्याला दिसणार. तसेच मित्रांनो, निंबाळकर सर यांचा लाडका पंचम hinkesri sarja देखील या मैदानासाठी सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो, सर्जाची चर्चा होती ती बाब्यासोबत मित्रांनो, परंतु आता पायऱ्यामध्ये मित्रांनो मोठा असा बदल झाला आहे. बापूशेठ आंबेकर वडकी यांच्या लक्षासोबत मित्रांनो शंभर टक्के आपल्याला उद्या पंचम hinkesri sarja पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, सर्जा नक्की कोणत्या गटात पळणार आहे हे सुद्धा अपडेट व्हिडिओमार्फत तुम्हाला देईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मैदानात गेलात तर प्रेक्षक म्हणून मित्रांनो काळजी घ्या, कारण मित्रांनो मैदानात खूप गर्दी असते. सुट्टीवरती उभे राहू नका, निकाल रेषेवरती उभे राहू नका, बॅरिगेडच्या मागेच उभे राहून मैदानाची मजा घ्या, आनंद घ्या. तर मित्रांनो, कसे वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि उद्याच्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवरती सुद्धा तुम्ही बघू शकता. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.